दीपावलीच्या पावन पर्वावर सफाई कामगारांना दिवाळी फराळ वाटप, त्यांच्या सहवासात दिवाळी साजरी. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही दिवाळीचा फराळ वाटप करून त्यांच्यासोबत दिवाळी साजरी. तळोदा येथील सहयोग सोशल ग्रुपतर्फे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर शहराच्या सफाईचं काम करून शहरात स्वच्छता ठेवण्यासाठी पालिकेच्या सफाई कामगारांना गोडधोड दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. जुने नगरपालिका कार्यालयाच्या प्रांगणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, उपाध्यक्ष डॉक्टर योगेश बडगुजर, ॲडव्होकेट किशोर चव्हाण, अशोक सूर्यवंशी, पंडित भांबरे, राजाराम राणे, शरद सूर्यवंशी, महेंद्र सूर्यवंशी, चेतन शर्मा, रमेश कुमार भाट, चेतन धनका, वनपाल गिरधर पावरा, चंद्रकांत माळी, रोहित साळुंके, नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश साळी, गुलाब सिंग पावरा, अनिल पाडवी, नाईक हवालदार, महिला हवालदार कल्पना पाटील, नितीन पाटील, रोहित साळवे, दिनकर तडवी, राजू जगताप, अर्जुन साळवे, जयदा वाळवी, अजय गोजरे यांच्यासह इतर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शरद सूर्यवंशी यांनी केलं. प्रास्ताविकांतून त्यांनी सहयोग सोशल ग्रुपच्या सेवाभावी आणि समाजातील सर्वसामान्य घटकांमध्ये दिवाळी फराळ वाटप करून त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण निर्माण करण्याची एक परंपरा आदर्शपणे राबवली जात असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाचं नियोजन सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, डॉक्टर योगेश बडगुजर, किशोर चव्हाण यांनी केलं. तर कार्यक्रमाची भूमिका विशद करताना त्यांनी दीपावलीचे शुभपर्व आजपासून सुरू होत आहे. या पावन पर्वावर शहरात सफाईचं काम करून आपलं शहर स्वच्छ ठेवणारे सफाई कामगारांना आपण विसरू नये. दिवाळीच्या आनंदात त्यांना फराळी चिवडा आणि गोडधोड मिठाई पॅकेट वाटप करून त्यांना देखील आपल्या आनंदात सहभागी करून घ्यावं, यामुळे त्यांच्याही आनंदात भर पडेल असं बोलताना सांगितलं. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनाही दिवाळीच्या फराळाचं वाटप यावेळी करण्यात आलं. कायदा सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी झटणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्याही सेवेचा सन्मान करून पोलीस ठाण्यात जाऊन त्यांना दिवाळीच्या फराळाचा आनंद साजरा करण्या टेक त्यांना दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी त्यांचाही सन्मान करून त्यांना दिवाळी फराळ पॅकेट वाटप करण्यात आले. सहयोग सोशल ग्रुपच्या या सेवाभावी सेवा कार्याबद्दल सफाई कामगार, पोलीस कर्मचारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांतर्फे कौतुक करण्यात आले. कर्मचाऱ्यांचे आभार ॲडव्होकेट अल्पेश जैन यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.